आषाढी एकादशीला महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने वारकरी पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. आषाढी एकादशीला धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक व्रत करतात आणि उपवाससुद्धा करतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी यालाच देवशयनी एकादशी देखील म्हणतात. हा एक महत्त्वाचा हिंदूंचा सण आहे. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात. असे मानले जाते की हा दिवस आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला येतो आणि चातुर्मासाच्या प्रारंभाचे प्रतीक देखील आहे. आषाढी एकादशीचे महत्त्व. या दिवशी विष्णूंची निद्रावस्था सुरू होते. म्हणजेच आषाढी एकादशीला भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात आणि कार्तिक एकादशीला ते पुन्हा जागे होतात. याच दिवशी चातुर्मासाच्या चार महिन्यांचा काळ प्रारंभाचा मानला जातो. या काळात धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. आषाढी एकादशी. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे कामाचे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळती. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जाण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की भक्त पुंडलिकाच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान विठ्ठल पंढरपूरमध्ये विटेवर उभे राहिले होते. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.